हॅलो फ्रेंड्स, आज वेळ आमावस्या आहे. आम्ही आमच्या वडगावच्या शेतात आलेलो आहोत. माझ्यासोबत माझी मैत्रीण अंतरासुद्धा आली आहे.
वेदिका मागं.
ही आहे आमची विहीर. यात एक कासव पण आहे. दिसतं का तुम्हाला? मी 2021ला आंबा, चिक्कू, केळी याची झाडे लावली होती. ती आता मोठी झालेली आहेत. हे बघा केळीचे झाड आणि केळीचा घड.
इकडून इकडून या, इकडून या, इकडून इकडून.
हे केळीचे फुल, यातून केळी तयार होते.
ते
आता पूजेची तयारी सुरू आहे. हे पहा तनू दादा, वाशीच्या आजी, सुनील मामा, तात्या, आत्या हे सगळे वाशीवरून आलेत वेळ अमावस्यासाठी. चला, आयुष्य आणि छोटा चिन्मय पण आला. पूजा झाली, आता आम्ही दर्शन घेतोय. हे पाच पांडव आणि मोर्याची पूजा असते. हे पणजी आजी, पंजोबा, आजोबा यांचे स्मारक आहे. पूजा झाल्यावर शेतात हर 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 महादेव असा गजर करतात. वेळ अमावस्येला उंडे, अंबील, वरण, मिक्स भाजी असा बेत असतो. शेतामध्ये दोन मांजरी पण आहेत, व्हाईट अँड ब्लॅक.
बोल तरी ते.
हे बघा, हे एक छोटं गाईचं वासरू पण आहे. आयुष्य दीदी आणि दादा पतंग उडवत होते.
वेद्या, अरे सरक ना. अरे हात नको लावू त्याला, जाते ऑटोमॅटिक.
अर्ध्यापेक्षा जास्त बटन फाटणार बरं का, सांभाळून.
गच्ची रोड सोबत माहिती का?
शेवटी मी, अंतरा आणि तनु दादा मिळून बर्फ पाणी खेळलो, तेव्हा खूप मजा आली.
गाडीत तर बसल.